वसंतदादा साखर कारखान्यासमोर रॉंग साईडनं ओव्हरटेक करत रिक्षानं ओमनी गाडीला धडक देऊन स्वतः रिक्षाचालक आणि रिक्षातील पॅसेंजर यांना जखमी केले आहे. तर अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी रिक्षाचालक अशोक शंकर पवळ वय अडुसष्ट राहणार कौलापूर यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमिनाथ नगर विश्रामबाग येथे राहणारे फिर्यादी रोहित प्रवीण सूर्यवंशी वय एकोणतीस हे ड्रायव्हिंग व्यवसाय करतात. गुरुवारी दुपारी फिर्यादी एम एच शून्य आठ आर पस्तीस चोपन्न ही मारुती ओमनी गाडी घेऊन विश्रामबाग ते माधवनगरकडे जात असताना वसंतदादा सहकारी कारखाना समोरील गेटजवळ असलेल्या विटा मर्चंट बँक समोरील संपत चौक ते माधवनगर जाणाऱ्या डांबरी रोडवर आले असता फिर्यादी हे त्यांच्या डाव्या बाजूनं माधवनगरकडे जात असताना अचानक समोरून संशयित आरोपी एम एच दहा के चव्वेचाळीस बेचाळीस ही रिक्षा घेऊन रॉंग साईडनं ओव्हरटेक करीत आले आणि फिर्यादीच्या गाडीस उजव्या बाजूस येऊन धडकले. या अपघातात रिक्षाचालक स्वतः आणि प्रवासी बाळासाहेब रामगोंडा मुळे व एक्क्याऐंशी राहणार कौलापूर असे दोघे गंभीर जखमी झाले असून दोन्ही वाहनांचे नुकसान रिक्षा चालकानं केले आहे. या प्रकरणी रिक्षा चालकावरती संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.